जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत. विवाह फसवणुकीपासून सावध करण्याच्या उद्देशानं काही ठळक घटना आम्ही तुम्हाला सांगत आहोत, तेव्हा सावध रहा आणि व्हिडिओ शेअर करून इतरांनाही सावध करा. सात आश्रमातील मुलींसोबत लग्न किंवा अशा स्थळांची माहिती देणारे मेसेज तुम्ही सोशल मीडियावर पाहिलेच असतील. बायोडाटा मजकूर वाचून तुम्ही फोन करता तेव्हा तुम्हाला पाच हजार रुपये गेट पास प्रवेशासाठी भरायला सांगितले जाते. मग हे खरं असतं का? कोणतेही कागदपत्र, ओळखपत्र किंवा आधार न मागता स्थळ मिळतात हे शक्य आहे का? शासनाची परवानगी असल्याचं सांगतात, पण खरंच शासन यामागं आहे का? तुम्ही पैसे भरल्यानंतर कुणी फोन उचलत नाही असे काही अनुभव आलेत का? या सगळ्या गोष्टींचा उद्देश म्हणजे हे खरंच लग्न आहे की फसवणूक? चला तर मग इत्यादींसारख्या काही प्रश्नांची माहिती जाणून घेऊ. त्यापूर्वी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि विवाह फसवणुकीपासून सावध रहा. लक्षात घ्या, मराठा लग्न अक्षदा कुठलाही व्यवसाय नाही किंवा आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही. तेव्हा प्ले स्टोअरला जाऊन आत्ताच मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा आणि मोफत स्थळे पहा. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लग्नाच्या नावाखाली फसवणूक सत्र जोरात सुरू आहे. यासाठी फसवणूक करणाऱ्या वेगवेगळ्या शक्कल लढवत असतात. सोशल मीडियावर फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब, इंस्टाग्राम इत्यादींवर अनाथ आश्रमांबाबत माहिती मोठ्या प्रमाणात पसरते. यामध्ये आश्रमांचे पत्ते, संपर्क क्रमांक, विशेषतः लग्नासाठी अनाथ मुली उपलब्ध असल्याचे दावे असतात. बऱ्याचदा ही माहिती खोटी किंवा फसवी असते. हे लोक आधी सांगतात फक्त गेट पास हवा आहे, त्यासाठी पाच हजार ते सात हजार रुपये द्या. त्यानंतर तो पास, स्थळ किंवा मुलगी यापैकी काहीही मिळत नाही आणि फोन बंद होतो किंवा नवीन नंबरवरून परत तीच स्कीम सुरू होते. या टोळ्या शासनाचे किंवा कोणत्याही अनाथ आश्रमाचं नाव वापरतात. मग हे सगळं खोटं असतं. खरंच जर शासन अशा योजनेखाली विवाह लावून देत असेल तर वेबसाईट सरकारच्या डोमेनवर असतील तर त्यासाठी कोणीही पैसे मागत नाही आणि एकही वैध डॉक्युमेंट न पाहता किंवा शहानिशा न करता स्थळही देत नाही. जर तुम्ही अशा फसवणुकीच्या जाळ्यात अडकले असाल तर लगेच सायबर क्राईमला तक्रार करा किंवा तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क करा. लक्षात घ्या, भावना, सहानुभूती आणि लग्नाची घाई हेच या फसवणूकदारांचं मुख्य शस्त्र आहे. सावध रहा, शंका घ्या आणि शेअर करा, जेणेकरून अजून कोणी याला बळी पडणार नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.